2023 साली महिला आरक्षणासंदर्भातील विधेयक संसदेमध्ये मांडण्यात आलं, जे पास झाल्यानं महिलांना लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये 33% आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला. मात्र हे आरक्षण तेव्हाच लागू होईल जेव्हा लोकसभा मतदारसंघांची पुनर्रचना केली जाईल. ही पुनर्रचना 2026 मध्ये केली जाणार आहे आणि यावरून सध्या दक्षिणेकडील राज्यांमध्ये जबरदस्त राडा सुरू आहे. तमिळनाडूचे मुख्यमंत्री MK STalin यांनी मतदारसंघ पुनर्रचनेच्या विरोधात भूमिका घेतली आहे आणि त्यांच्या भूमिकेला 7 राज्यातील 14 पक्षांनी पाठिंबा दिलाय. मात्र प्रश्न असा आहे की मतदारसंघांच्या पुनर्रचनेला फक्त दक्षिणेकडचीच राज्य का विरोध करतायत? महाराष्ट्रासह इतर राज्यांमधून त्याला विरोध का केला जात नाहीये? नमस्कार, मी श्रीरंग खरे. मी सगळी बाब सोपी करून सांगण्याचा प्रयत्न करतोय, ज्यातून वाद नेमका काय आहे आणि तो योग्य आहे का याचं आकलन होण्यास प्रेक्षकांना मदत होईल. मतदारसंघाची पुनर्रचना म्हणजे सध्याच्या मतदारसंघांच्या सीमांचा आढावा घेऊन लोकसंख्येच्या आधारावर त्यात आवश्यक तो बदल करणं. मतदारसंघांची पुनर्रचना करण्याचं काम देशात पहिल्यांदा होत नाहीये. मतदारसंघ पुनर्रचनेसाठी 1952, 1963, 1973 आणि 2002 साली आयोगाची स्थापना करण्यात आलेली होती. मात्र 1976 साली तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी पुनर्रचनेवर बंदी घातली होती. 2001 साली जनगणनेनंतर मतदारसंघ पुनर्रचना झाली, मात्र त्यानंतर मतदारसंघांच्या संख्येमध्ये बदल झालेला नव्हता. मतदारसंघ पुनर्रचनेचा थेट संबंध देशाची लोकसंख्या आणि लोकसभेच्या एकूण जागांवर पडत असतो. जर एखाद्या राज्याची लोकसंख्या वाढली असेल तर तिथले लोकसभा मतदारसंघ देखील वाढतात. 2026 पर्यंत भारताची लोकसंख्या ही अंदाजे 142 कोटी होईल असा अंदाज आहे. यामुळे मतदारसंघांच्या सीमा नव्यानं आखाव्या लागतील. ढोबळमानानं एका लोकसभा मतदारसंघामध्ये 10 लाख नागरिक असतात. वाढलेल्या लोकसंख्येचा आधार घेता एका लोकसभा मतदारसंघामध्ये 20 लाख नागरिकांचा जरी समावेश झाला तरी खासदारांची संख्या 750 पेक्षा जास्त होईल असा अंदाज आहे. मतदारसंघांची पुनर्रचना झाल्यास कर्नाटकमधील लोकसभेच्या जागा 28 वरून 36 होतील असा अंदाज आहे, म्हणजे त्यात 8 जागांची वाढ होईल. तेलंगणातील मतदारसंघांची संख्या 3 ने वाढून ती 17 वरून 20 होईल असा अंदाज आहे. आंध्र प्रदेशातील जागा 25 वरून 3 ने वाढून 28 होतील. तमिळनाडूमधील जागा 2 ने वाढून 39 वरून 41 होतील. केरळमध्ये मात्र 1 ने जागा कमी होऊन त्या 20 वरून 19 होतील. उत्तर प्रदेशात लोकसभेच्या सर्वाधिक जागा आहेत. पुनर्रचनेनंतर त्या 80 वरून थेट 128 होतील असा अंदाज आहे, म्हणजेच 48 ने तिथल्या जागा वाढतील.
बिहारमधील जागा 40 वरून 70 होतील, म्हणजेच तिथल्या जागा 30ने वाढतील. मध्य प्रदेशमध्ये 29 लोकसभा मतदारसंघ असून ते 47 होतील असा अंदाज आहे, म्हणजे तिथे 18 जागा वाढतील असा अंदाज आहे. आता महाराष्ट्रातील चित्र कसं बदलेल ते देखील पाहूया. महाराष्ट्रामध्ये 48 जागा असून त्या 20ने वाढून 68 होतील असा अंदाज आहे. पश्चिम बंगालमध्ये सध्या 42 लोकसभा मतदारसंघ आहेत, ते पुनर्रचनेनंतर 11ने वाढून 53 होतील अशी शक्यता आहे. यामुळेच दक्षिणेकडची राज्य संतापलेली आहेत. लोकसंख्या नियंत्रणासाठी प्रयत्न केलेल्या राज्यांमधील लोकसभेच्या जागांमध्ये किरकोळ संख्येनं वाढ होताना दिसते. ज्या ज्या राज्यांनी लोकसंख्या नियंत्रणासाठी तुलनेनं कमी प्रयत्न केले किंवा केलेच नाहीत त्यांचं लोकसभेत प्रतिनिधित्व जास्त असेल आणि दक्षिणेकडील राज्यांचं प्रतिनिधित्व कमी असेल, ज्यामुळे दक्षिणेकडच्या राज्यांबाबत भविष्यात भेदभाव जास्त होऊ शकतो अशी भीती तिथल्या राजकारण्यांना सतावते आहे. दक्षिणेकडे या मतदारसंघ पुनर्रचनेच्या विरोधात आवाज उठवला जात आहे. या आवाजात आपला सूर मिळवणाऱ्या पक्षांमध्ये महाराष्ट्रातील ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस तूर्तास तरी कुठे दिसत नाहीये. आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. व्हिडिओबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी तो शेअर करा आणि आम्हाला सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.